शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने येणाऱ्या शिवजयंती निमित्त सलग तीन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे सतरा अठरा एकोणीस फेब्रुवारी दरम्यान हे कार्यक्रम आयोजित केले जाणार असून पहिल्या दिवशी शिवसाहित्य संमेलनाचे उद्घाटन खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते सतरा फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी मशाल महोत्सव आयोजित करण्यात करण्यात आले आहे आहे यानंतर फेब्रुवारीला मुख्य दिवशी संध्याकाळी भव्य आयोजन मंत्री शिवेंद्रजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची पोई नाक्यावर महाआरती होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या वतीने करण्यात आले आहे ला शिवजयंती ही महाराष्ट्रात आणि देशातच साजरी होणार आहे आणि त्या पद्धतीनं सातारा मध्ये पण शिवजयंतीच नियोजन आपण समितीच्या माध्यमातून केले गेल्या वर्षी आपण मिरवणूक वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पारंपरिकच पद्धत पण वेगळ्या पद्धतीने आपण हे केली आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण शिवजयंतीच्या निमित्तानं होतं हे आपण अनुभव त्याचा आपण सगळ्यांनी घेतलाय आणि अतिशय भव्य अशी मिरवणूक झाली त्यामुळं सातारकर पण सगळे आणि बाहेरनं आलेले पण पाहुणे मंडळी जे ती फार खुश होती किंवा फार ते सुद्धा म्हणजे मनापासून आनंद व्यक्त केला की अतिशय छान शिस्तबद्ध आणि पारंपरिक मिरवणूक झाली यावर्षीसुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय काही थोडे नवीन कार्यक्रम आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून घेतोय त्याच्यामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्वाचं आपले मान्य कुबेर साहेब आहेत आपले राज्यसभेचे खासदार विनयजी सहस्रबुद्धे या दोघांनी एक संकल्पना माझ्या पुढे मांडली होती की एक दिवसीय शिव साहित्य संमेलन हे शिवजयंतीच्या निमित्तानं घ्यावं हे कधी झालेलं नाहीये आणि आपण शिव साहित्य संमेलन जे म्हणतोय हे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांपुरतं नाही तर त्यांच्याबरोबर जे सगळे स्वराज्याच्या स्थापनेमध्ये वेगवेगळ्या जाती पंथ धर्माचे जे जे कोण होते त्या त्या सर्वांबद्दल महापुरुषांबद्दल जे जे काही लिखाण आहे जे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण एक दिवसासाठी ते इथं स्टॉल लावतोय त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्याख्यान बंद दिवसभरामध्ये होणार आहेत पहिलं तर हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारीला होतोय शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा एक दिवसीय शिवसाहित्य संमेलनाचा घेतलाय अ त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण मान्य खासदार साहेब आपले आहेत उदयनराजे आहेत त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब आप येणार आहेत शिव मॅडम आपल्या जिल्हा परिषदचे आहेत त्यांना पण निमंत्रित केलंय त्या पण एका सत्राला येणार आहेत एस पी साहेब पण एका याला उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत तर आपण सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलं आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ कर्डे थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकला मंदिरला होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये दोन ते तीनमध्ये शिवशाहीरांचे पोवाडे याच्यामध्ये कुमारी पियुषा भोसले ही म्हणजे पोवाडे म्हणती आणि सगळ्यांनी ती अंध आहे बरोबर अंध अंध आहे पण ती शिवशाहीर आहे ती शाहिरी वगैरे करते त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आहेत आणि सहकलाकार आहेत त्यांच्याबरोबर आणि ही तिसरं सत्र जे आहे साडेतीन ते साडेपाच याच्यामध्ये छत्रपतींची युद्धनीती याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे त्याचबरोबर छत्रपतींचे दुर्ग वैभव यांचं प्राध्यापक प्र घाणेकर जे आहेत ह्यांचं व्याख्यान दुपारच्या सत्रात होणार आहे आणि सांगता समारंभ जो आहे सतरा तारखेचा तो अफजल खानाचा वध ह्याच्यावर गोष्ट इथं संपत नाही हा प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत सारंग मांडके व श्री सारंग भोईकर आणि म मागाशी म्हटलं तसं एस पी साहेब वगैरे तेव्हा असा हा सत्राचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी शिवप्रेमींनी पण या व्याख्यानांना यावं ह्याचं म्हणजे लाभ घ्यावा मोठे मोठे व्याख्याते इथे येतात संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय गाजलेल्या गोष्टी इथे संपत नाही त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध ह्याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर माणकेंच आणि सारंग भोईकरां भोईरकरांचं हे होणार आहे त्यामुळं दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहू कला मंदिरला आपली हजेरी द्यावी शिवभक्तांनी शिवप्रेमींनी सगळ्यांनी ही माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या नुसतं सातारंत जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं कारण हे पहिलं पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या ह्याच्या खाली असं पूर्वी कधी झालेलं नाही आणि बाहेर आपण स्टॉल पण लावतोय म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं ह्याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्त आपण तिथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे तसे आपण प्रकाशकांना पण बऱ्याचशा कॉन्टॅक्ट केले तिथं स्टॉल त्यांचे लावावेत एक त्यामुळे एकीकडं व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि एकीकडं वाचायला पण अपन आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे मशाल महोत्सव अजिंक्यदारा किल्ल्यावर ठेवला आहे त्याला पण सर्व म्हणजे शिवभक्तांनी यावं मोठ्या संख्येने यावं कारण आपण मशाली तिथं उपलब्ध करतोय पण शेवटी सातारकर जर तिथं आले नाहीत तर मग तो तेवढा भव्य होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे मग त्या पण सर्व तरुण युवक युवती सर्व सातारकर नागरिकांनी आपली तिथं उपस्थिती द्यावी ही माझी विनंती आहे आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी आपण आपली मिरवणूक जी आहे पारंपरिक मिरवणूक हे करतोय वर्षी सुद्धा आपण गेल्या वर्षीसारखं केरळचे जे अ वाद्य होतं ते शंभर कलाकारांचं वाद्य आपण ह्या वर्षी सुद्धा त्यांना बोलवलंय ते पण येणार आहेत त्यामुळे एक थोडं जरा वेगळं म्हणजे आपलं झांज पदक वगैरे ताशा वगैरे हे आपल्या इथे तर असतंच आहेच ह्या वर्षी सुद्धा पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळच्या वाद्य वाजवणारी जी गेल्या वर्षी होती त्यांना पण यावर्षी निमंत्रित केलं आहे बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे आणि मग आपलं पार पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे मग असं आपण नाक्यावर गेल्यानंतर मग तिथं शिवाजी महाराजांच्या इथं आपण अभिषेक वगैरे आरती आणि तिथं गेल्यावर वर्षीसारखी आतिषबाजी ह्या सगळ्या गोष्टी या केल्या जाणार आहेत त्यामुळं मिरवणुकीचा समा रूप जो आहे हा ओभे नाक्यावर शिवतीर्थावर केला जाणार आहे शहराला पण सीओना वगैरे सूचना दिल्यात की दोन तीन दिवस आधी शिवजयंतीच्या आधी थोडं लाईटिंग वगैरे जरा शहरामध्ये करावं हे थोडा त्याचं काय म्हणतो शिवजयंतीचा माहोल हळूहळू निर्माण व्हायला लागतो त्यामुळं लाइटिंग वगैरे करावं ह्या पण सूचना केल्यात आणि सर्व सगळ्यात महत्वाचं माझी विनंती मिरवणुकीला तर असतातच सगळे पण सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं कारण थोडं वेगळा कार्यक्रम आहे काहीतरी वेगळं करतोय आपण नेहमीच नाही आहे वेगळा वेगळं प्रयत्न आहे आमचा आणि ह्याला जर आपली सर्व सातारकरांची साथ मिळाली तर सुद्धा आपल्याला नक्की कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर अजून करता येतील ही माझी सर्व सातारकर शिवप्रेमींना शिवभक्तांना विनंती